सर्वांना नमस्कार. मी आकाश ठुसे, हिंगलाज भवानी वार्ड, टावर टेकडी इथे राहतो. कालचा जो व्हिडिओ एकदम जोरात व्हायरल होत आहे, प्रत्येक पक्षांनी सुद्धा ते आपल्या IDवर पोस्ट केलेला आहे, आम आदमीनं सुद्धा पोस्ट केला आहे. मी त्याला सांगू इच्छितो, सगळ्यांना सांगू इच्छितो की हा जो विनोद दुर्गे नामक व्यक्ती आहे हा हिंगलाज भवानी वार्ड टावर टेकडी राहतो आणि त्यांना जो मुद्दा टाकला की काल आमचं महानगरपालिकेवाल्यांनी येऊन घर पाडलं, वार्डातल्या लोकांनी घर पाडलं, माझं सुद्धा त्याच्यात नाव घेतलं. विषय असा आहे की त्यांनी जे जागा घेतली होती सुशील विश्वनाथ जांभूळकर यांच्याकडून त्यांनी जे जागा घेतली होती, कधी घेतली ते सांगतो ना, तारीख सांगतो ना मी. त्यांनी जागा 2010 मध्ये घेतली होती. त्याच्यात सरळ लिहिलं आहे की कट करतो बाई 35ची त्यांनी जे जागा घेतली होती, मी तुम्हाला दाखवतो, तुम्ही सगळेजण या. चला चला, आपण जो कालचा जो त्यांना असं वाटतंय का आपण त्यांचं घर पाडलं, आम्ही दाखवतो. हा सरळ रोड आहे, रोडाचं काम सुद्धा चालू आहे. ये जवळ ये.
जवळ जवळ.
ये ना आंधळे. सगळ्याचे निघले पाहिजे.
होय, समोर समोर.
त्याच्या भाषा निघली पाहिजे.
हा सरळ रोड आहे, म्हणजे आधी हा रोड होता, त्यांना त्या व्यक्तीनं, विनोद दुर्गे या व्यक्तीनं हा इथं अतिक्रमण केलं होतं, इथं अतिक्रमण केलं होतं. त्याचे आधीचे फोटो सुद्धा आपल्याकडे पूर्ण फोटो आहे. इथं अतिक्रमण केलं होतं. लोकांचा रस्ता, लोकांना खूप त्रास सहन करावा लागत होता. महानगरपालिकेला सांगून आपण पाठपुरावा करून त्यांना पहिला आधी नोटीस दिला, त्यांना नोटीस दिला तरी सुद्धा त्यांनी ते अतिक्रमण काढलं नाही. मग महानगरपालिकेने येऊन स्वतः ते अतिक्रमण काढलं. जेव्हा ते अतिक्रमण काढायला आले तर त्यांच्यासमोर हा विनोद दुर्गे नामक व्यक्ती फाशी लागला होता. इथं रस्त्यावर त्यानं स्वतः अतिक्रमण केलं आणि तो स्वतः फाशी लागून त्यानं म्हणजे विरोध केला होता इथं, का म्हणजे आमचं ते घर तोडायचं नाही म्हणून. आता तुम्ही बघा, हे त्याचं घर आहे, दाखवा हे घर दाखवा, हे घर आहे. या घराला बिलकुल धक्का सुद्धा नाही लावलेला आहे. त्यांना व्हिडिओमध्ये असं साफ टाकला की माझ्या घराला त्यांनी तोडफोड केली. हा रस्ता आहे, सारखा तुम्ही रस्ता दाखवा, हा रस्ता आहे, रस्त्यावर अतिक्रमण केलं आणि कोणाचा एवढा अधिकार राहत नाही का कोणाच्या रस्त्यावर अतिक्रमण करायचं. आणि तेच अतिक्रमण आपण महानगरपालिकेले पाठपुरावा करून तो काढण्यात आलं. आता मला तो म्हणताय भाजपचा गुंडा म्हणून. आणि हे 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 कामं कोणाचे आहे? तो एक स्वतःला एक एक चांगला पत्रकार समजतो. पत्रकार लोक असे करते का? हा, स्वतःच म्हणजे स्वतः आपण वाईट कामं करायचे आणि दुसऱ्याला म्हणायचं. या बाईला काल त्यांनी मारलं, विलन, हिला गुंडा म्हणलं. हा?
अरे अमोल,
हे कोणत्या पद्धतीने तुम्हाला विलन दिसते? हे यांच्यावर कवेलून मारलं, हा, गोटे सुद्धा.
गोटे सुद्धा मारले.
हा, ना आपण आपले काम पडते का आपण लोकांना सत्यता सांगायची.
हे बघा तो व्हिडिओ.
हा रस्ता आहे, रस्त्यावर त्यानं अतिक्रमण केलं होतं आणि ते आपण महानगरपालिकेच्या माध्यमातून पाठपुरावा करून ते आपण काढून त्याचं घर इकडे आहे.
का मोबाईल ठेवला रे?
घराला कोणी हात लावलेला नाही, धक्का लावलेला नाही, काहीच झालं नाही. घर कुठे आहे, रस्ता कुठे आहे, हे बघा तुम्ही बघू शकता. हा रस्ता आहे, इथून रस्ता आला, हा पुढे रस्ता होता, हा पूर्ण रस्ता होता, हा रस्ता आहे हा, आणि इथून रोड सुद्धा होणार आहे.
ते समोर चल, समोर चल. इथून रस्ता येतो.
हे बघा हा रस्ता आहे.
काय नाही
तो मानसिकरित्या तो हे आहे,
चल समोर चल.
बापू.
मनोरुग्ण व्यक्ती आहे तो. विनोद दुर्गे हा व्यक्ती मनोरुग्ण आहे. हा बघा, हा इथून रस्ता आलेला आहे, इकून रस्ता येऊन हा इकून हा रस्ता इकून त्या रस्त्याला अटॅच झालेला आहे. या विनोद दुर्गेने काय केलं होतं, हा रस्ता इथं इथून ब्लॉक केला होता, हे इथून ब्लॉक केला होता, इथं याला किना वगैरे अशा आडव्या लावल्या होत्या.
पाय पाय पाय
तुम्ही.